नमस्कार मंडळी, ड्रग्ज रॅकेट प्रकरणी तुळजापूर देवस्थानातल्या 13 पुजाऱ्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडे हे ड्रग्ज सापडलेले आहेत आणि त्यामुळे या ड्रग्जमध्ये किंवा या ड्रग्ज रॅकेटमध्ये तेही सहभागी आहेत असं जवळजवळ आता निष्पन्न झालेलं आहे. अतिशय लज्जास्पद अशी ही घटना आहे महाराष्ट्रासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदैवता तुळजापूरची भवानी माता, त्या देवस्थानातले पुजारी अशा प्रकारे ड्रग्जचा धंदा करत असतील तर ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. आणि याच्या बातम्या ज्यावेळेस आल्या त्यावेळेस हेही म्हटलं गेलं की हे जे सगळे पुजारी आहेत हे पुजारी गेल्या अनेक महिन्यांपासून या ड्रगच्या व्यवसायात आहेत. या पुजाऱ्यांचे राजकीय संबंध आहेत किंवा राजकीय पक्षाशी संबंधित आहेत असंही त्या बातम्यांमध्ये स्पष्ट करण्यात आलंय आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची गंभीरता खूपच वाढलेली आहे. या प्रकरणानंतर सोशल मीडियावर एक ट्रेंड सुरू झाला आणि तो ट्रेंड असा आहे की हे जे पकडले गेलेले पुजारी आहेत त्यात एकही ब्राह्मण नव्हता आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या सेक्युलरवाद्यांना मूळव्याध झाला असं ते त्याचा एकंदरीत टोन होता आणि त्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. कारण जर या पुजाऱ्यांमध्ये ब्राह्मण कोणी असता तर आतापर्यंत या बातमीचा गजहब झाला असता, त्याच्यावर चर्चा झाली असती, त्याच्यावर सरकारला धारेवर धरलं गेलं असतं. पण काल ही बातमी बाहेर आली त्याबद्दल ही बातमी सोडली तर काहीही चर्चा नाही. ही आजची महाराष्ट्रातील मीडिया आहे मित्रांनो, आणि या मीडियाने हे जे जातीयवादाचं पाप महाराष्ट्रात रुजलंय त्याला कुठेतरी खतपाणी घातलेलं आहे आणि त्यामुळे सोशल मीडियावर अनेकदा चर्चा होतात, काही वायफळ असतात, काही दखल घेण्यासारख्याही नसतात, पण काही काही चर्चांमध्ये खरंच अर्थ लपलेला असतो आणि तो या एकंदरीत अटक प्रकरणानंतर दिसून आलेला आहे. मंडळी, हे जे ड्रग्ज रॅकेट आहे याचे तार अगदी लांबवर गेलेले आहेत. तुम्हाला आठवत असेल, पुण्यात एका ड्रग माफियाला अटक करण्यात आली होती. तो ससून रुग्णालयातील काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून ड्रग्जचा व्यापार करत होता. त्याचं नाव होतं ललित पाटील. त्याला अटक झाली, मग तो त्या इस्पितळातून पळाला, आता परत त्याला अटक झाली. हे सगळं प्रकरण तिथपर्यंत जाणार आहे आणि महाराष्ट्रात या ड्रग्सचे किती खोल पाळंमुळं रुजलेली आहेत ते यातून उघडकीस येणार आहे. पण सगळ्यात महत्वाचं, जर या पुढाऱ्यांचे राजकीय संबंध असतील तर ते कुठल्या राजकीय पक्षाचे आहेत हेही उघड झालं पाहिजे. या ठिकाणी मीडियाने शोध पत्रकारिता केली पाहिजे आणि ते कुठे कुठले आहेत, कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित आहेत हेही उघडकीस आणलं पाहिजे, जेणेकरून लोकांना त्या राजकीय पक्षाला लांब ठेवता येईल. पण या गोष्टीमध्ये फार काही होईल असं वाटत नाही. मीडियाही याबाबत शोध पत्रकारिता करणार नाही. जर एखादा ब्राह्मण व्यक्ती त्या अडकला असता तर मात्र याचा प्रचंड मोठा गजहब झाला असता. मंडळी, हे जे ड्रगचं रॅकेट आहे ते पद्धतशीरपणे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये रुजवलं गेलेलं आहे आणि त्यासाठी जातीयवादाचा आधार घेतला का मंडळी, शक्यता नाकारता येत नाही. जर शोध पत्रकारिता करायची असेल तर त्यात वाव आहे की या ड्रगच्या मागे जातीयवादाचा आधार घेण्यात आलेला आहे का, आणि ते जर पोलिसांनी शोधून काढलं तर महाराष्ट्रात एक मोठा गजब होणार एवढंही निश्चित आहे. पण यात खरंच काही निष्पन्न होईल का, तर मला तरी शक्यता कमी वाटते. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा कुठला निर्णय घेतला असेल तर तो या ड्रग्ज बाबत. महाराष्ट्रातून ड्रग्जचं रॅकेट उद्ध्वस्त करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि आता हळूहळू हे ड्रग्जचं रॅकेट उद्ध्वस्त होत आहे. तुळजापूर मंदिर देवस्थानाच्या पुजाऱ्यांना यात अटक झाली आहे, पण इतर मंदिरातील जे पुजारी आहेत त्यांच्यावरही आता पोलिसांची करडी नजर असणार आहे. विशेषतः एका विशिष्ट विचारसरणीत बांधल्या गेलेले हे सगळेजण ते यात गुंतलेले आहेत का हेही बघितलं जाणार आहे. आणि तिथे महाराष्ट्रात एक मोठा गौप्यस्फोट होऊ शकतो आणि तो गौप्यस्फोट कोण करेल, अर्थातच मुंबई पोलीस करणार आहेत हे लक्षात घ्या. असो मंडळी, याबद्दल बोलणं आवश्यक होतं. त्यात जो महत्वाचा घटक आहे तो महाराष्ट्रातला मीडिया आहे, त्याचे कान उपटणं गरजेचं होतं.
मंगेशकर रुग्णालयात जो गदारोळ झाला त्यानंतर मीडियाने जी जातीयवादाची पेरणी केली ती पेरणी इथे दिसली नाही, म्हणून हा प्रश्न उपस्थित केला. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.